आम्हा सर्वांना Ajit Pawar यांना वेगळ्या खुर्चीवर बसल्याचं पाहायचंय, त्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करायची आहे. मला पक्ष म्हणत होता तुम्ही खासदार व्हा, आता मला मराठीच येतं तर मग मी कशाला खासदार होऊ, अशी तुफान फटकेबाजी विधानसभा उपाध्यक्ष Narhari Zirwal यांनी केली आहे. नाशिकच्या दिंडोरीतून उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेचा शुभारंभ झालाय. दिंडोरीतील मेळाव्यातून झिरवाळ बोलत होते. झिरवाळ नेमकं काय बोलले ते पाहूया.
आणि त्या दृष्टीनं माझ्याकडून दादांनी दिल्लीतून फोन करून ढिकले साहेबांना पत्र पाठवायला सांगितलं. मी पाठवलं आणि ते पत्र तटकरे साहेबांनी, आता मी मराठीत लिहिलं होतं आणि तिथं म्हणतात हिंदीत चालते आणि इंग्लिश चालते, आणि हे म्हणायचे तुम्ही खासदार व्हायला पाहिजे होतं. अरे मला मराठीच येते तर मी कशाला खासदार होऊ? म्हणून ते पत्र तटकरे साहेबांना द्यायला सांगितलं. तटकरे साहेब त्याच्यात भूपेंद्र यादव साहेबांच्या समवेत आपली बैठक त्या ठिकाणी लावण्याचं मान्य केलेलं आहे.
Narhari Zirwal म्हणालेत, लाडक्या बहिणी आणि लाडके दाजी यांचं स्वागत करतो. मी विधानसभेचा अध्यक्ष आहे, पण आता माझं इथे कोण ऐकतं? त्यामुळे मी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना विनंती करतो की मला जास्त बोलण्याची संधी द्यावी. मला अध्यक्ष उपाध्यक्ष पदावर केवळ Ajit Pawar यांच्यामुळे बसायला मिळालंय. अनेक जण म्हणायचे की वरिष्ठ पदावर मी बसतो, मात्र हातात काहीच मिळत नाही, असं त्यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणाले, मी पहिलं भाषण केलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी कोरोना आला. दररोज खुर्चीवर औषध फवारावं लागत होतं.
अनेकांना थोडंसं वाटायचं बाबा सत्ता तर फार मोठी आहे, सगळ्यांच्या वरच्या खुर्चीवर बसतात, पण मिळतं काय? मलाही थोडं वाटायचं, खरं आहे का आपण सर्वोच्च खुर्चीवर बसलोय खरी, पण तुमचं काही देऊ शकत नाही असं मला विचार पडायचा. परंतु तो तसा नव्हता. आपल्याला सुद्धा माहीत आहे, मी पहिल्या दिवशी रवी भाऊ जे भाषण केलंय त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी करोना आलाय. म्हणजे माझीच खुर्ची रोज दिवसातून एक वेळा फवारायचे, त्याच्यावरच एवढा खर्च झाला का निम्मा अर्धा विकास तर माझ्या खुर्चीवर पावडर फवारूनच झाला. याचे साक्षीदार तुम्ही आपण सगळे आहोत.
निम्मा विकास निधी इथेच खर्च झाला. राज्यातील तेरा आदिवासी जिल्ह्यात उद्या आदिवासी दिनानिमित्त सुट्टी देण्यात आली आहे. आम्हा सर्वांना Ajit Pawar यांना वेगळ्या खुर्चीवर बसल्याचं पाहायचंय, त्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करायची. मला पक्ष म्हणत होता की तुम्ही खासदार व्हा, आता मला मराठीच येतं तर मग मी कसा काय खासदार होऊ, अशी तुफान फटकेबाजी यावेळी Narhari Zirwal यांनी केलेली पाहायला मिळाली.